तुम्ही या नवीन असाल तर करा तसे शेयर करा आणि शेअर नक्की कुरुल येथे कैलासवासी विष्णूबाबू धोत्रे यांच्या स्मरणार्थ दोन हजार तेवीस भव्य निकाली कुस्त्यांचे भरले जंगी मैदान मोहोळ तालुक्यातील पैलवानांना प्रोत्साहन देण्यासाठी उद्योगपती राजाभाऊ खरे पुढे सरसावले कुरुल पंचक्रोशीत भव्य दिव्य कुस्ती संकुल उभारणार उद्योजक राजाभाऊ खरे मोहळ विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजाभाऊ खरे यांनी मोहळ मतदारसंघातील जनतेला स्वखर्चातून मोठा आधार दिला जात आहे कैलासवासी विष्णूबाबू धोत्रे यांच्या स्मरणार्थ सतरा डिसेंबर रोजी कुरुल येथे जंगी निकाली कुस्त्यांचे मैदान भरवण्यात आले यासाठी उद्योजक राजाभाऊ खरे यांनी एकाहत्तर हजार रुपयाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस आयोजकांकडे रोख सुपूर्द करण्यात आले होते याप्रसंगी सदर स्पर्धांची कुस्ती उद्योजक राजाभाऊ खरे यांच्यामार्फत लावण्यात आली मोहळ मतदारसंघातील रस्ते दिवे डीपी या मूलभूत प्रश्नांसोबत गावखेड्यात कुस्ती क्षेत्रात कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांसमोर सुद्धा मोठे आव्हान आहेत एका हमाल कामगारांचा मुलगा पैलवान सिकंदर शेखा महाराष्ट्र केसरी होतो तर कुस्ती क्षेत्रात नवीन पैलवान घडविण्यासाठी पैलवानांना प्रोत्साहन दिले पाहिजे यासाठी पदोपदी मदत करीत आहोत उत्तम कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांना राज्यस्तरीय पातळीवर पोहोचण्यासाठी कुरूल पंचक्रोशीत भव्य दिव्य कुस्ती संकुल उभारणार असल्याचे उद्योजक राजाभाऊ खरे यांनी यावेळी सांगितले या कुस्ती स्पर्धेसाठी माजी नगराध्यक्ष नगरपरिषद पंढरपूर माननीय वामनतात्या बंदपट्टे वस्ताद पैलवान बाळासाहेब चौरे मोहोळ विधानसभा मतदारसंघ प्रमुख माननीय प्रकाशदादा पारवे बेगमपूर सरपंच माननीय प्रकाश सपाटे रंगनाथ गुरव युवा नेते माननीय गणेश जाधव उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख माननीय उमाकांत करंडे मोहळ तालुका उपप्रमुख माननीय अमर सोनवले माननीय चंदन शिवेसर माननीय लखन वाघमारे माननीय निखिल गायकवाड माननीय आतिश सावंत व समस्त कुरूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते कुस्ती ही महाराष्ट्राची शान आहे जान आहे बान आहे मोहोळ तालुक्याला गेल्या दोन महिन्यापूर्वी महाराष्ट्र केसरीपद मिळालं आणि वस्ताद बाळू आपले चवरे यांनी मला फोनवर माहिती दिली तर दिवाळीच्या लक्ष्मीपूजेच्या दिवशी मी ताबडतोब सिकंदरला आणि बाळू पालवांना मुंबईला बोलवलं मुख्यमंत्र्यांची लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्या झाल्या मुख्यमंत्र्यांची मी त्यांची भेट घालून दिली आणि मुख्यमंत्र्यांकडे मी विनंती केली की साहेब याला आशीर्वाद जरूर द्या पण याला हा गरीब आहे एक हमालाचा मुलगा आहे आणि या मुलाला एक शासकीय नोकरी द्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष्मीपूजन असल्यामुळं मला सांगितलं की तू राजू आज मुक्काम कर आणि उद्या सिकंदरला हो घेऊन ये आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या वर्ष निवासस्थानी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतःकडून पाच लाख रुपयाची मदत सिकंदर शेखला दिली आणि त्याला शासकीय नोकरीमध्ये क्लास टू ची नोकरी देण्याचं शब्द दिला आणि त्याला कागदाची पूर्तता करण्याच्याही सूचना केल्या आज या मोहो तालुक्यामध्ये मध्ये तानाजीराव धोत्रे यांनी कुस्त्याचा आखाडा घेतला होता अत्यंत चांगल्या पद्धतीच्या कुस्त्या झाल्या माझे मित्र उरणवारीय वामनराव बनपट्टे माजी नगराध्यक्ष पंढरपूर नगरपालिका यांच्या बरोबर माझ्या आयुष्यातला सर्व काळ गेल्यामुळं कुस्तीची मला पहिल्यापासून आवड आहे आणि तानाजीराव हे वामनरावांचे अत्यंत जवळचे नातेवाईक असल्या कारणानं मी प्रथमच कुरुलमध्ये या कार्यक्रमाला आलो माझ्या बरोबर शिवसेनेचे मोहोळ तालुक्याचे संपर्क प्रमुख श्री प्रकाशराव पारवे प्रमोद लांडे नंतर बेगमपूरचे सरपंच पुन्हा अमर सोनावले उप तालुका प्रमुख उपतालुका प्रमुख उपता उमाकांत करंडे माझ्या पक्षातले सगळे सहकारी ते आज माझ्या बरोबर या कुस्त्याला आलेले आहेत तानाजीराव एवढंच बोललो की ते माझ्याकडे परवा रात्री आले आणि अचानक मला सांगितले की पहिल्या नंबरचं पारितोषिक तुम्ही द्या आणि मी वामनराव बनपटे यांच्या शब्दाचा तानाजीरावांचा ता मान ठेवून आपण तो हजार रुपयाचं बक्षीस दिलं परंतु आजच्या एकंदरीत कुस्त्याची परंपरा बघितली आणि तानाजीरावांना कुस्त्याचं बाळकुड हे त्यांच्या वडिलांकडनं घरात मिळालं प्रतिकूल परिस्थितीवरून मात करून पुरुल सारख्या या ग्रामीण भागामध्ये अत्यंत चांगली दर्जेदार कुस्ती श्री तानाजीरावांनी घेतली मी तानाजीरावांना आता एवढंच बोललो की आपण वेळादूळ काढून माझ्या या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री लोक नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे आपल्याला घेऊन जातो आणि एखादी क्रीडा संस्था काढा आणि मध्ये अशी एक संस्था उभा करा की सोलापूर जिल्ह्याला हवा वाटावा अशा पद्धतीचे पैलवाने हे कुरुल मधून तयार व्हावे त्यासाठी जी काही मदत लागल ती तानाजीरावच्या हो पाठी